पांडुरंग हरिमाऊली. आपण बघितलंच आहे की पंढरपूरच्या विठुरायाची इतके वर्षांची वारीची परंपरा असो वा कुठलीही वेगळी परंपरा असो, त्यात आजपर्यंत कधीही खंड पडलेला नाही. अगदी कोरोना येऊन गेला, अनेक वेगवेगळ्या घटना घडून गेल्या, पण या परंपरांना काडीचाही धक्का लागला नाही. आणि याचाच प्रत्यय पुन्हा आला तो या कार्तिक वारीच्या वेळी. पंढरपूरची चारशे वर्षांची महाद्वार काला परंपरा जी हरिदास या कुटुंबाकडून दरवर्षी पार पाडली जाते, मात्र यावेळी हरिदास कुटुंबातील एका तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. त्यामुळे सगळ्यांनाच प्रश्न पडला होता की चारशे वर्षांच्या परंपरेत खंड पडणार का? मात्र उ-, घडलं उलटच. ही चारशे वर्षांची परंपरा खंडित न करण्याचा निर्णय हरिदास कुटुंबाने घेतला. सोबतच मंदिराचे पुजारी आणि संत नामदेव यांचे वंशज नामदास महाराज यांनी देखील या निर्णयाला पाठिंबा दिला. त्यामुळे मदन महाराज हरिदास यांचा अकरा वर्षाच्या नातूने म्हणजेच अमोघ याने ही परंपरा पार पाडली. पण मंडळी, ही परंपरा काय आहे हे माहिती आहे का तुम्हाला? तर ही परंपरा अशी आहे की पंढरपूर मधल्या हरिदास घराण्यात सुमारे चारशे वर्षांपूर्वी संत पांडुरंग महाराज यांना प्रत्यक्ष विठ्ठलाने दिलेल्या आपल्या खडवा अर्थातच पादुका दिल्याची आख्यायिका आहे. तेव्हापासून या घराण्यात या खडवा डोक्यावर घेऊन काला करण्याची परंपरा आहे. सभा मंडप येथे काल्याची मानकरी असणाऱ्या व्यक्तीने खांद्यावर पादुका घेऊन पाच प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर काल्याचा अभंग म्हणत दहीहंडी फोडली जाते. तर ही अशी गोष्ट आहे. पंढरपूर मधल्या महाद्वार काला या परंपरेला सुमारे चारशे वर्ष झालेली आहेत. हा सोहळा साधारणपणे कार्तिक वारीच्या वेळी होतो. या वारीत वारकरी पायी पंढरपूरला येतात. तर या महाद्वार कालेत गावकरी, वारकरी, उत्साही लोक एकत्र येतात, भक्तीचा माहेर मिरवतात. हा सोहळा फक्त धार्मिक नाही तर गाव, समाज दोघांनाही एखादी ओढ देतो. थोडक्यात पंढरपुराच्या महाद्वार काला म्हणजेच भक्ती, परंपरा आणि लोकांची एक फळी अशी गोष्ट आहे जिथे चारशे वर्षांचं चक्र आजही चालू आहे.